नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra news तुम्हा सर्वांचे स्वागत. संस्थांनी एकत्र येऊन समाजकार्य करावे व देश विकासाचा उत्कृष्ट मदत, सी ए शंकर अंदानी. बातमी पाहूयात सविस्तर. छत्रपती संभाजीनगर, राणा executive hotel, mill corner, commissioner office समोर आज दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस सकाळी अकरा ते पाच या वेळेत सीता ट्रस्ट आयोजित एन जी ओसाठी सी एस आर फंड आणि प्रकल्पांसाठी एकदिवसीय कार्यशाळाचे आयोजन करण्यात आले होते. सीता साई इंडियन ट्रस्ट असोसिएशनचे अध्यक्ष सी ए शंकर अंदानी साहेब यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम घेण्यात आला. महाराष्ट्रातील सर्व संस्थांनी एकत्र येऊन काम करावे व पुढे जावे यासाठी मार्गदर्शन केले. कार्यशाळेत संस्थेसाठी लागणाऱ्या व शासकीय निविदा याबाबतचे तपशिलावर मार्गदर्शन कार्यशाळेत करण्यात आले. यावेळी सीता ट्रस्टचे अध्यक्ष सी ए शंकर अंदानी यांनी सामाजिक संस्था ट्रस्ट नोंदणी केल्यानंतर संस्थांसाठी आवश्यक असलेल्या अनेक महत्त्वाची कागदपत्रे तसेच कलम बारा ए, कलम ऐंशी जी, आयकर कायदा एकोणावीसशे एकसष्ट अन्वये सूट सर्टिफिकेट, वजावट नोंदणी दाखला व नीती आयोग अंतर्गत दर्पण नोंदणीसाठी दाखला, एफ सी आर ए नोंदणी दाखला हे सर्व कसे मिळवावे हे समजून सांगितले. तसेच केंद्र सरकार व प्रायव्हेट नोंदणीकृत कंपन्यांअंतर्गत सी एस आर प्रोजेक्ट याबद्दल विस्तृत माहिती दिली. तसेच सदर शासकीय अनुदान कसे मिळवावे, त्यामुळे सामाजिक संस्था आर्थिकदृष्ट्या कशा सक्षम होतील व त्या चांगल्या पद्धतीने कशा समाजसेवा करू शकतात याबद्दल विस्तृत माहिती दिली. त्याचप्रमाणे भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांचे विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसचे स्वप्न साकार करण्यासाठी सामाजिक संस्था पूर्णपणे तळमळीने काम करत आहेत असे नमूद केले. सीता ट्रस्ट म्हणजे साई इंडियन ट्रस्ट असोसिएशन ही संस्था संपूर्ण भारतात सामाजिक संघटना व संस्था या एकत्र करत आहे. देश विकासाचं अत्यंत महत्त्वपूर्ण काम करत आहे. त्यासाठी त्यांना संपूर्ण देशातून अनेक संस्थांच्या सहकार्य, पाठिंबा भेटत आहे. सदर एकदिवसीय कार्यशाळेत सीता ट्रस्टचे अध्यक्ष यांच्याबरोबर संस्थेचे विश्वस्त व अहिल्यानगरचे सल्लागार दीपक चौधरी यांचे अत्यंत मोलाचे सहकार्य व मार्गदर्शन लाभले. सदर कार्यशाळेत सी ए शंकर अंदानी, श्री दीपक चौधरी, ॲडव्होकेट मोनाश्री आहिरे, सी ए हेमंत खानसोळे व शेखर खोले यांनी मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून मदत फाउंडेशनचे अध्यक्ष हारूनभाई शेख, राफाईल फाउंडेशनचे राजेश सक्सेना, आधार वृद्धाश्रमचे धनेश डोणगावकर, केशर महिला संस्थेचे कार्याध्यक्ष अमृत उभेधळ, द्वारकामाई शिक्षण प्रसारक मंडळचे अध्यक्ष राजू खाजेकर हे उपस्थित होते. सदर कार्यक्रमात छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, अहिल्यानगर या जिल्ह्यातील अनेक मान्यवर पदाधिकारी, सदस्य कार्यक्रमाला उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे संयोजक सीता ट्रस्टचे अध्यक्ष सी ए शंकर अंधानी साहेब व संयोजक मदत फाउंडेशनचे अध्यक्ष हारूनभाई शेख यांनी आभार मानले व कार्यक्रमाची सांगता केली.
साहेबांच्या पाठीमागं फिरायचं, फोटो काढायचं आणि एकदम फेमस व्हायचं. गावात माझी हवा झाली, सर्व म्हणायचं हारून चांगले कार्यकर्ता आहे, साहेबांच्या वाटते. पण लक्षात आलं पुढे चालून दोन हजार बावीस तेवीसमध्ये का बाबा दोन हजार एकोणावीसमध्ये माझा मित्र भेटले आणि त्यांनी मला सांगितलं, सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आणि राजकीय पार्टीमध्ये काम करत असताना मी जास्त बोलणार नाही, कारण का तुम्ही जे आलेले आपण सरांचं मार्गदर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. पण दोन मिनिटं बोलण्याची मला संधी दिली त्याबद्दल मी दोन शब्द बोलतो, जास्त बोलत नाही. मला लक्षात आलं का आपण समाजात जन्म घेतला, प्रत्येक मानव समाजात जन्म घेतो, हे त्याचं भगवानाने दिलेली एक संधी आहे. कोणी माणसं रूपात घेतली, कोणी जनावर रूपात घेतली, पक्षी रूपात घेतली, पण जर आपण समाजातून काय तरी करून आणि समाजाला दूर गेल्याशिवाय जाणार नाही तर आपला समाज नाव घेणार नाही. आणि समाजात नाव आपल्याला कसं लागतं? आपलं जीवन जगण्यासाठी, आपण मरणार आहे त्यासाठी लागतो. मग मी मदत फाउंडेशनच्या माध्यमातून काम करत असताना twelve A P G, C S R one, NITI Aayog या सर्टिफिकेटसाठी प्रयत्न करायला लागलो. लोक म्हणतात twelve A P G, NITI Aayog, C S R certificate आपलं तुम्हाला फंड भेटत. मी एक वर्षात twelve A P G, NITI Aayog, C S R one हे सगळं सर्टिफिकेट काढून टाकलं. काही फसवणूक नाही झाली, माझे पैसे गेले काही लोकांना, ते त्या संदर्भात प्रश्न खुलासा करतो. मग नंतर मला एक दिल्लीमध्ये कन्सर्न माझे मित्र आणि फसवणूक झाल्यानंतर मी त्यांना सांगितलं मला सर्टिफिकेट काढायचं आहे, मला एन जी ओ चालवायची, दोन पैसे मला यावं लागेल तेव्हा मी समाजाचं भलं करेन. माझ्याकडे एवढी संपत्ती नाही का मी अदानी अंबानी सारखा पैसा वाटून सगळ्यात मोठं होऊ शकतो. मग त्या मित्रांनी मला twelve A P G, C S R one सगळं सर्टिफिकेट काढलं. ते म्हणे आरोग्य या तुम्हाला सगळं काढून देतो मी, तुम्ही एक रुपया देऊ नका, तुम्हाला तुमचं काम झाल्यावर प्रमाणपत्र घ्या. जे मोठमोठे एन जी ओ शहरात काम करत होते ना सर, ते माझी ऋण करायला लागले. म्हणजे तुम्हाला फुकट काढून दिलं, आमचे पन्नास हजार गेले, आमचे एक लाख गेले, आणि तुम्हाला फुकट काढून दिलं. म्हटलं हो बाबा, माझा मित्र होता, मी त्याला पैसे दिला नाही, त्याने दहा सांगितलं मी तुला पंधरा देऊ, पण माझं सगळं व्हेरीफाय होतं लोकांसमोर. मी तिकडून मग धर्मादाय आयुक्तमध्ये वकील साहेब त्यांना सगळ्या हे कागदपत्र दाखवले. हे लोक म्हणजे ओरिजिनल कागदपत्र आहे, काय अडचण नाही सर, आमचंच करून द्या ना, एवढाच होतं तर आमच्यासोबत काम करा, तर आम्हाला दोन पैसे तुम्हाला देऊ. म्हटलं सर मी दोन पैसे कमावणार गरीब माणूस आहे, मी पैसे कुठे कमवू शकतो, पण माझ्या ज्या संस्था आहे एन जी ओ संभाजीनगर शहरामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठे काम करत असताना यांची फसवणूक नाही होईल, मी त्यांचे पहिले कागदपत्र काढून देईन, त्याच्यानंतर पैसे घेईन. आणि ते पैसे मी जास्त घेतले सर, फक्त पाच हजार रुपये त्यांचे सगळं कागदपत्र काढून दिलं मी. आणि मला महाराष्ट्रात काम करत असताना हे सामाजिक संस्था उभं राहायला लागल्या, सगळं पाय जवळ लागलं. असंच आमचे एक मित्र अहमदनगरला आहे, सरांच्या गावात, त्यांच्याशी माझी भेट झाली.
आणि सरांचा नंतर आमचा संभाजीनगरला परवा झाला, त्यानंतर मला भेट झाली. सर म्हणे असा असा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे, बाकीचं आपल्याला तुमच्यासोबत आम्ही, तुम्ही आमच्यासोबत काम करा, मी तुमच्यासोबत काम करेन. म्हटलं सर आम्ही काम करणार, आम्हाला एनजीओला काय फक्त कार्यक्रम नको, त्या कार्यक्रमामध्ये काय माझी म्हणजे माझी इच्छा आहे, माझे टार्गेट आहे, ध्येय आहे, धोरण आहे. मी काम करत असताना शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक योजनाचा प्रचार आणि प्रसिद्धीमध्ये काम करायला उतरायला लागलो. मला माहीत होतं मला काम करणं आहे लोकांसाठी, जीव तोडून काम करतो मी. रात्री असेल, दिवसा असेल, कोणी फोन केला बाबा आपल्याला हे रुग्णाला दवाखान्यात येण्याची गरज आहे, मी त्याला फोन करतो, स्वतः जातो, त्याला मदत करतो. मी एवढा मोठा नाही, पण शिक्षण माझ्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. त्या शिक्षणाच्या जोरावर मी कोणताही माणूस असो, कोणत्याही योजनामध्ये असो, त्याला धडाधडीना त्याला लाभ मिळवून देतो. कामगार असेल, कामगारामध्ये मी दोन हजार रजिस्ट्रेशन केले. त्या लोकांना संदूक असेल, पेटी असेल, त्याला डब्यात कामाला जाणार डब्बा मिळवून दिला असेल, त्या मुलाला शिक्षणात असेल, स्कॉलरशिप असेल, ज्या महिला आपल्या ज्या महिला आपण आपल्या त्याला मुलं पालक झाला असेल त्याच्या डिलिव्हरीचं चार्जेस आपण मिळवून दिलं. दोन हजार वृक्षारोपण मी केलं. मी वृक्षारोपणचा कार्यक्रम पोलीस स्टेशनसाठी करत नाही. पहिले मी त्या गावात जातो, त्या लोकांना सांगतो तुम्हाला कशाची झाडाची आवश्यकता आहे, ते म्हणते आम्हाला आंबा लागेल, चिंच लागेल, जे लागेल तुम्ही सांगा, मी ती देते. स्वतःच्या खर्चाच्या दुसऱ्याच्या मदतीने मी ते देतो. आणि ते वृक्षारोपणची जबाबदारी तुम्ही घ्या आणि मला करून दाखवा. मी तुम्हाला पुढच्या वर्षी एक झाड देईल, पुढच्या वर्षी तीन झाड देईन, अशी माझी तळमळ आहे. खरं सांगावं अंदानी साहेबांचं मी भाषण करण्याकरता प्रवक्ता काही नाही, मला बोलता येत नव्हतं, मी शिकलो कसं तरी तुमच्या सर्व सहकार्यातून. पण मला एकच सांगायचं आहे, काम करत असताना कोणताही एका सूत्रधार आणि गरज असते. आणि आपल्या क्षेत्रात एनजीओमध्ये काम करत असताना आपला सी ए सगळ्यात महत्वाचा असतो. सी ए हे शब्द तुम्ही ऐकला असाल, मुलांना शिक्षणासाठी घडवण्यासाठी त्याने आयुष्य खरंच सी ए होतो, त्याला माहीत असतो पैसा कुठून काढायचा, शासनाचा पैसा, कंपनीचा पैसा, आणि आपल्या गरीब सारख्या एनजीओला त्यांना मदत पुरवली. पण त्यासाठी आता दोन हजार एकोणीस पासून चोवीस पर्यंत आपल्याला सी ए भेटले, फक्त त्यांनी ऑडिट करून आपल्या निवडणूक टाकलं, ते मोकळे झाले, आपण पैसे घरी आलो. पण आपल्याला पैसे देण्यासाठी आणि मदत करण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी सी अंदानी सर आपल्या शहरात आले, त्यांचं मोठं मार्गदर्शन आपण आता एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
त्यांना लोक गोळा करायचे आणि पैसे कमवायचे आहेत. मी फक्त माझं दोन मिनिटं बोलतो, मी माझं स्वतःचं कौतुक करत नाही. समोर फक्त दिसतंय बघा, माझा फोटो आहे बघा, त्यात डिग्री बघा फक्त. मी पहिले फक्त बोलतो, मग नंतर आपण बोलूया. फक्त एफ सी ए म्हणजे चार्टर्ड अकाउंटंट. आपण किती शिकले मी म्हणून बोलत नाही, मी कौतुक नाही करत, फक्त सांगतो बघा. त्यानंतर एम कॉम आहे, एम ए आहे, कॉमर्स आणि आर्ट्स दोन्ही आहे आपल्याकडं. एम बी ए फायनान्स आहे माझा, सेट आहे जो प्राध्यापक होण्यासाठी, लेक्चरर म्हणजे प्राध्यापक होण्यासाठी डिग्री असतं सेट, सेट आणि नेट लागते. त्याशिवाय.
आपल्याला ठराव घ्यावा लागतो. नाव ठरवायचं म्हटलं संस्थेला आपण एक सूतक आणि माफक असं नाव ठरवतो जे आपल्याला योग्य वाटेल. मग ते नाव ठरवताना आपण एक प्रस्ताव तयार करतो, ठराव तयार करतो, एक मीटिंग घेतो. ती मीटिंग आपल्याला लिखित स्वरूपाची लागते. एक फुलस्केपची वही घ्यायची असते मोठी.
नमस्कार.
शाळा, संस्था, शाळा कॉलेजमध्ये महाराष्ट्रामध्ये देशभर जे दरावरती घेण्याची प्राप्त केला आहे, त्या लोकांच्या अडचणीचा अडचणीच्या मोठ्या प्रमाणात चालू आहे.
साई इंडियन ट्रस्ट असोसिएशन म्हणजे सीता फाउंडेशन ही नॅशनल रजिस्टर्ड एन जी ओ आहे. त्या संस्थेचे उद्देश सर्व सामाजिक संस्था, ट्रस्ट, एन जी ओ यांना एकत्र करणे, त्यांना प्रॉपर गायडन्स करणे, मार्गदर्शन करणे आणि त्यांना गव्हर्नमेंटच्या आणि प्रायव्हेट कंपन्यांच्या जे अनुदान भेटत असतात ते अनुदान कसे मिळवता येईल, त्यासाठी काय काय आवश्यक पत्र असतात, कागदपत्र लागतात, ते पूर्ण मार्गदर्शन आमची साई एन जी ओ म्हणजे सीता ट्रस्ट करते.
ते आम्ही चालू आपण काही आपल्या इथे आता फक्त वापर केला थोडाफार, आता हे नवीन आलेले आजार आहेत, त्या आजाराचा विचार करून आपण आज
C Sai Indian trust association आमच्या संस्थेचं नाव आहे, संपूर्ण भारतभर आहे.
सर्वप्रथम मंत्रारोपण झालो आहोत की आपल्याला आपल्या संस्था कशा चालवल्या पाहिजे, कार्यकर्ता मदत कसा केला पाहिजे.
त्या संस्थेचा आपण संपूर्ण देशात प्रत्येक जिल्ह्यात आपण सेमिनार घेत असतो आणि ट्रस्ट एन जी ओना मार्गदर्शन करत असतो. आज औरंगाबाद म्हणजे स- छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आम्ही साई सीता ट्रस्टतर्फे N G O C S R funds याबद्दल म्हणजे सी एस आर फंड कसे मिळवता येईल त्याबद्दल आपण आज एक दिवस मार्गदर्शन कार्यशाळा ठेवलेली आहे.
ही संस्था आमच्या तीन प्रकार केल्या जातात. सोसायटी रजिस्टर under केल्या जातात, त्याला आपण महा आणि क्रमांक प्राप्त करतो. त्या सार्वजनिक दोन पद्धतीच्या असतात. त्यात सार्वजनिक स्वरूपात निर्मिती होते, त्या ठिकाणी तुम्हाला स्वतःला घ्यावं लागतं.
त्या कार्यशाळेला संभाजीनगरच्या भरपूर संस्थांचा स्फूर्त भेटतोय, भरपूर संस्था इथं आलेल्या आहेत आणि आम्ही सगळ्या संस्थांना हे सुद्धा ज्या आल्या नाही आहेत त्यांना सुद्धा इन्व्हेस्ट करतो की सीता आमच्या संस्थेवर वर्षभरात जे गव्हर्नमेंटच्या आणि प्रायव्हेट कंपन्यांच्या ज्या एन जी ओच्या फंड्सच्या स्कीम येत असतात त्या स्कीमची आपण माहिती देत असतो आणि हे अत्यंत आवश्यक आहे.
उपसंघ या ठिकाणी म्हणजे ज्या संस्था आहेत त्या धार्मिक स्वरूपाच्या आहेत, राजकीय नाही, त्या ठिकाणी धार्मिक त्या ठिकाणी येतात. त्याचबरोबर मी माझा पैसा वापरणार म्हणजे दुसऱ्याचा हस्तक्षेप नको, म्हणून मी माझ्या पैशातून कुटुंबाचा फॅमिली ट्रस्ट तयार केला.
भरपूर लोक संस्था काढतात, ऑडिट करतात, पण त्यांना फंड कसे मिळवायचे, अनुदान कसे मिळवायचे, गौशाला आहे कसे मिळवायचे, शाळा आहे अनुदान कसं मिळवायचे, गरिबांना मदत कशी करायची हे माहिती नसते.
त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे संस्था आहेत, म्हणून आपण आपले जे व्यवस्थापक आहेत आज
ते पूर्णतः मार्गदर्शन करायचं काम आम्ही करतोय आणि हेच आमचा उद्देश आहे.
तो आपण त्या पद्धतीनं काम करतो,
त्या उद्देशाला आपण घेऊन संपूर्ण देशभर काम करतोय. आम्ही हेच आपल्यातर्फे अपील करतोय की सगळ्या संस्थांनी एकत्र यावे आणि सीता म्हणजे साई इंडियन ट्रस्ट असोसिएशनबरोबर जुळावे आणि साई सीता म्हणजे C Sai Indian Trust dot O R G ही आमची वेबसाईट पण आहे.
परंतु काम करत असताना या क्षेत्रामध्ये मदत निर्मिती केली त्याचा विसर फार गेलेला असतो, आणि आपण गरीबाला फार मदत करतो. पण आपली आपली निर्मिती विसर करण्यासाठी केलेली आहे, लोकांसाठी निर्मिती झाली असं समजायचं.
वेबसाईटला तुम्ही लॉग इन करा आणि पूर्ण माहिती घेऊन फॉर्म भरा आणि आमच्यावर जुळा. धन्यवाद.
प्रतिनिधी मिलिंद मकासर यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.